अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या आयुष्यात सुखाचे दिवस कधी येतील, आपण असं काय केलं पाहिजे की जेणेकरून आपलं आयुष्य सुख सुख येईल, दुःख नष्ट होईल किंवा दुःख कमी होईल. तर पाहूयात. तर पहिली गोष्ट आहे की आपण ना म्हणजे दुसऱ्यांकडून, नातेवाईकांकडून किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींकडून जास्त नाही का अपेक्षा ठेवत बसतो. त्यानं मला फोन केला पाहिजे किंवा तुम्हाला त्रास असेल तेव्हा बोललं पाहिजे किंवा अशा खूप काही काही गोष्टी असतात त्याच्या आपण अपेक्षा ठेवतो. पण ह्या नाही ठेवायच्या. ठेवलं ना की त्रास होतो आणि पुढचं काय आपल्या म्हणण्याप्रमाणे कधी वागतच नाही. आप म्हणजे कोणच नाही वागत कुणाच्या, आपण पण नाही कुणाच्या म्हणण्याप्रमाणे वागत. मग समोरचा पण आपल्याला का म्हणण्याप्रमाणे वागेल ना आपल्या. तर मग ही एक गोष्ट की म्हणजे खरंच दुःख काही काही गोष्टींना खरंच आयुष्यात सगळ्यांचं सगळं चांगलं चाललेलं असतं, तरी पण आपल्याला नाही का सारखं असं मानसिक ताण असतो, दुःख असतं. काही नाही, ह्यानं हे केलं त्यानं ते केलं, त्याच्यामुळंच आपल्याला डोक्यात जास्त विचार येऊन आपण आहे ह्या सुखावर पण पाणी फिरतो आणि दुःखाला कवटाळून बसतो. तर तुम्हाला सांगू का, सोडायला शिकायचं पहिली गोष्ट. आपण सोडलं ना की दुःखच दुःख सोडून टाकायचं, ठेवायचंच नाही जवळ, ते म्हणायचंच नाही. आणि त्यातलं पहिली तर गोष्ट आहे की नामस्मरण. तुम्हाला कधी एकटं वाटलं, डिप्रेशन वाटलं, टेन्शन वाटलं, काहीही वाटू द्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे हे हा एक मंत्र म्हणायचा. किंवा तुम्हाला कुठल्याही देवतेचा तुम्हाला आवडत असेल, ओम नमः शिवाय आवडतं, कोण ओम गण गणपती महा म्हणतं, कुठलाही असू द्या, सगळी देवता एकच आहेत. तिथून तुम्ही कुठलंही केलं, नद्या कशा सागराला जाऊन मिळतात, सगळीकडून वाहत वाहत येतात, तसंच आहे. तुम्ही कुठल्याही देवतेचं नामस्मरण करा, ते एकाच ठिकाणी दिव्यत्वाला जाऊन भेटणार आहे. त्यामुळं तुम्ही हे पहिली गोष्ट करा. आणि क कधी कधी मग नाही का फिरायला जा, वॉकिंग करत जा, असंच फिरा, भटका, काही घ्यायचं नसेल तरी फिरून या. बघा तुमचं मन शांत आणि सुखी आणि आनंदी होतं. आणि कामामध्ये व्यस्त राहा. तुम्हाला कुठलं काम आवडतं ना ते अगदी मनापासून करा. मग त्याची तुमची इच्छा झाली पाहिजे की नाही मला हे, तुम्हाला काय आवडतं ना ते पहिले खूप मॅटर करतं, ते तुम्ही करा. मग हे हा केलं ना तुम्ही म्हणजे कुणाकडं लक्ष द्यायला आणि कोणी काय बोललं ह्याच्याकडं विचार करायला वेळ भेटत नाही तुम्हाला. तुम्ही खूप बिझी राहता. मला पण असंच व्हायचं अगोदर नाही का, मी म्हणजे खूप वर्षापूर्वी, आठ दहा वर्षापूर्वी. पण ह्या आठ दहा वर्षामध्ये जसे स्वामींच्या सेवेत आले किंवा स्वामींच्या नामस्मरणात वगैरे आले ना, मी सोडून दिलं सगळं. खूप त्रास हो खूप त्रास होतो आणि होतो जेन्युअली सगळ्यांना होतो.
तर मग ह्या गोष्टी सोडून द्यायच्या आणि लई इंटरफेअर नाही करत बसायचं कोणाच्यामध्ये. आपल्याला काय पाहिजे ना हे बघायचं, आपला कशाचा आनंद आहे ना तो बघायचा. आपल्या आणि नामस्मरण केलं ना तुमचं चित्त शुद्ध होतं, कोणाबरोबर कोणाबद्दल जलसी भावना निर्माण होत नाही, आपण कोणाबद्दल वाईट विचार करत नाही आणि हे आंतरिक सुख प्राप्त होतं तुम्हाला. आणि खरंच होतं. थोडंसं ध्यानधारणा करा, थोडं शांत बसा किंवा तुम्हाला देवांचं काय ऐकायला आवडत असेल माहिती ती ऐका किंवा देवांची पुस्तकं किंवा कादंबऱ्या वाचायला आवडतात, खूप छान छान कादंबऱ्या असतात बघा आता जीवनाविषयी वगैरे, ह्या तुम्ही वाचा किंवा मग स्वामींचं सारामृत आहे ते वाचा, गुरुचरित्र आहे ते वाचा. असं काही नाही की पारायणच करत बसा किंवा मग तुम्हाला नियमधर्म होत नाहीत. कधी कधी मोबाईलवरती लावून द्या, कधी असंच छोटं संक्षिप्त असतं ते वाचा, त्याला काही नसतं असं, पण बघा तुमचं मन स्थिर होतं. आणि असेल तर आजूबाजूला बघा तुमचं मठ केंद्र काही असू द्या, तिथं जाऊन बसा थोडा वेळ, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, बोला त्यांच्याशी, बघा तुम्हाला किती छान भेटतं. आणि सांगू का, आपलं सुख आपल्या हातात आहे, दुसऱ्याच्या हातात नाही आहे. मी तर ह्याच्यावर पण एक व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही तो नक्की ऐका. आपलं सुख ना आपल्याच हातात आहे, आपल्या मनातली ती भावना आहे की आपण सुखी आहोत की आपण दुःखी आहोत. दुसरा नाही आपल्याला सुखी पण करू शकत नाही, हां दुःखी मात्र कधीतरी करू शकतो त्यांच्या बोलण्यातून वगैरे, पण जाऊ द्या, त्यांच्याकडे जास्त लक्षच नाही द्यायचं. आपल्याला काय पाहिजे ना हे आपण ठरवायचं आणि आपण ठरवायचं आपण कुणाच्या बोलण्याने कुणाच्या वागण्याने आपल्याला त्रासच करून नाही घ्यायचा. का त्रास करून घ्यायचा? तो त्याचा विचार आहे, त्याच्या विचारासाठी आपण का आपला त्रास करायचा, आपल्याला का त्रास करायचा? आपले तर विचार चांगले आहेत ना, शुद्ध आहेत ना, मग ठीक आहे, तर ते त्याचं कर्म आहे, त्याचा तो फळ भोगेल. आपलं आपलं कर्म चांगलं ठेवायचं आणि राहायचं. बघा आयुष्यात ना तुम्हाला खरंच जे पाहिजे ना त्या गोष्टी भेटतात. हा पण तुम्ही म्हणाल नाही का हे ते नाही, तुम्हाला समाधान भेटेल तुमच्या फॅमिलीमध्ये, नवऱ्यांबरोबर, पोरांबरोबर, जे दादा लोकं असतात त्यांच्या ज्या बायका वगैरे असतात किंवा ताई लोकांचे मिस्टर वगैरे असतात, हळूहळू त्यांच्यात बदल व्हायला चालू होतो स्वामींच्या नामस्मरणाने. आणि माझा तर खूप खूप मोठा अनुभव आहे, मी कधीतरी एखाद्या दिवशी तो नक्कीच शेअर करेन. मा म्हणजे आमच्या घरात पण म्हणजे सगळे नॉर्मली फॅमिलीसारखं होतं, पण खूप बदल झाला नामस्मरणाने. आणि आपण करतो ना, आता तुम्ही जे दादा लोकं ऐकतात ना त्यांनी बायकांना सांगा नामस्मरण करायचं किंवा त्यांना व्हिडिओ ऐकायला द्या, आणि जे ताई लोकं आहेत त्यांनी दादा लोकांना सांगा की नामस्मरण करा. ठीक आहे, एकदा नाही म्हणत, दोनदा नाही म्हणतील, पण कधी ना कधी ऐकतात. आणि हे नामस्मरण केलं ना खरंच तुमचं चित्त खूप शुद्ध होतं. मला तर खूप विश्वास आहे ह्या गोष्टीवरती, आणि तो विश्वासाने करा. विश्वासाने केलं ना कुठलीच गोष्ट वाया जात नाही. पूर्ण विश्वास ठेवायचा कुठल्याही गोष्टीवर. तुम्ही कुठलीही देवतेचं करा, त्या देवतेवर तुमचा शंभर टक्के विश्वास पाहिजे, तरच तुम्हाला फळाची प्राप्ती होते. नाहीतर तुम्ही दुसरं सांगताय म्हणून कराल तर मग उपयोग नाही ना त्याचा. तुमचं मनापासून अंत अंतःकरणापासून आलं पाहिजे. तुम्ही अगोदर नामस्मरणाला सुरुवात करा, बाकीच्या गोष्टी हळूहळू सगळ्या समजत जातात. आणि बघा तुम्हाला जरी प्रॉब्लेम आले ना तरी पण त्याच्यात तुम्ही सुखी असाल.
हा माझा अनुभव आहे. सगळ्यांच्या आयुष्यात सुख प्रॉब्लेम असतात, असं कोण नाही आहे, पण तुम्ही ते कुठल्या दृष्टीने बघताना ते खूप महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यावर एक उदाहरण देते तुम्हाला, एक छोटंसं. समजा एक मोठा चमचा चमचा मीठ आहे, आपण ते मीठ जर एका ग्लासामध्ये टाकलं तर ते पाणी काय होईल, खूप खारट होईल. आणि तोच एक चमचा आपण बकेटी बकेटीमध्ये टाकलं तर कसं होईल, थोडंसं म्हणजे कमी खारट होईल, पण खारट लागेल. पण तोच चमचा जर आपण नदीत पाणी टाकलं, न नदीच्या पाण्यामध्ये ते एक चमचा मीठ टाकलं तर काय होईल, काहीच होणार नाही. तसंच आहे, आपण एक चमचा मीठ म्हणजे प्रॉब्लेम आहे, आणि ते ते प्रॉब्लेम आहे ना, एक एक चमचा मीठ आहे तो प्रॉब्लेम समजा आयुष्यातला. मग आपण जर तो वाटून घेतला तो खूपच खारट वाटणार आहे, आपल्या मनावर डिपेंड आहे. ग्लासात टाकलं तर म्हणजे नाही का तो खूपच आपल्याला मोठा प्रॉब्लेम वाटतो. तेच जर समजा बकेटीत टाकलं तर काय वाटतं आपल्याला, नाही एवढा काय नाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतं. पण तोच चमचा जर नदीच्या पात्रात टाकला तर आपल्याला काहीच वाटणार नाही. तसं कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, टेन्शन घ्यायचं नाही, सुटल. आज ना उद्या तो प्रॉब्लेम सुटल, तो राहणार नाही. का तर वेळ ही कधीच राहत नाही, ती जाते. आजचा क्षण उद्या नसतो, उद्याचा क्षण परवा दिवशी नसतो. त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. हा, पण त्याच्यातून आपल्याला मार्ग काढून बाहेर कसं पडता येईल ना हे शोधा तुम्ही, आणि त्याला मार्ग सापडतोच, खरंच मार्ग सापडतो. विश्वास ठेवून बघा एकदा आणि तुम्ही करून बघा. लय प्रॉब्लेमला ना आपल्याला डोईजड नाही होऊ द्यायचं, खाली ठेवायचा प्रॉब्लेम कधी पण. मग बघा सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन भेटतं, चिडचिड होत नाही आणि तुम्ही सुखी राहता, आनंदी राहता. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील, थोडे मोटिवेशनल असतात आणि स्वामींचे पण असतात. मी कसं आहे माहिती आहे का, स्वामींची सेवा माझ्या पद म्हणजे माझ्या विचारानुसार घेते. माझ्या आयुष्यात खरे खरे म्हणजे डोळसपणे काय बदल झाले, त्यांच्या नामस्मरणाचा माझ्या आयुष्यावर काय परिणाम झाला ते मी माझ्या शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि किंवा मा माझ्या आजूबाजूला काय आहेत स्वामी सेवेकरी, मी त्यांचं पण आयुष्य जवळून बघितले, त्यांचे अनुभव मी ऐकलेत, त्याच्यातले त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.